नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या Chandrakala Annapurna Kitchenमध्ये. आता पितृपक्ष चालू आहे, त्याच्यामुळे आपण आज खीर बनवणार आहोत. तांदूळ न भिजवता खीर बनवायची आज आपल्याला, त्याच्यामुळे आपण सुरुवात करूया. तर माझं साहित्य शिजवलेला भात, साखर, चारोळी, काजू बदामाचे काप, दूध केसर घातलेलं, वेलदोड्याची पूड, मीठ, दूध आणि तूप हे साहित्य आहे. त्याच्यामुळे आता आपण सुरुवात करूयात. इथं आता मी पातेलं गरम करायला ठेवलेलं. आता यात आपण 2 चमचे तूप टाकूयात. आणि यातच आपण ते मिक्सरवर आपण दूध घालून फेटून घेतलेलं मिश्रण आहे ना, ते आपण यात टाकू. दूध घालून आहे ना पूर्ण फेटून घ्यायचं. चांगलं असं परतून घ्यायचं छानपैकी. परतून घेतल्यामुळं काय होतं, त्यातलं जे टेस्ट ती खूप छान लागते, त्याच्यामुळे नेहमी परतून घ्यायचं. आणि पितृपक्षात ह्याला खूप महत्त्व आहे खिरीला. आता हे आपल्याशी छान असं परतून झालेले. आता हे परतून झालेलं आपलं. आता यात आपण दूध टाकूया. आणि मला नक्की सांगा, करून बघा आणि नक्की मला सांगा ही खीर कशी लागते म्हणून. भिजवायची कटकट नाही, तांदूळ भिजत घाला, परत ते मिक्सरवरनं फिरवून काढा, त्यापेक्षा शिजवलेल्या भाताची मस्तपैकी छान अशी खीर खाऊन बघा आणि नंतर मला सांगा. हे माझ्या छोट्या नणंदबाई आहेत ना, त्यांनी मला ह्याची रेसिपी शिकवली होती, मग तेच मी आता आज तुमच्या पुढे दाखवते तुम्हाला. अजून दूध लागेल.
मंद गॅसवर ठेवायचे म्हणजे छानपैकी तयार होईल आपली खीर. आणि त्यातच आपण साखर टाकूयात. 5-6 चमचे आपण ह्यात साखर टाकूयात. ह्यात आता ड्रायफ्रुट्स घालू आपण, काजू बदामाचे काप टाकू, चारोळी, हे केसरचं दूध आपण त्यात ॲड करू, त्याच्यामुळं रंग पण छान येतो खिरीला. आणि त्यातच आपण हे टाकूया आपण वेलदोड्याची पूड केलेली, मी एकदमच करून ठेवलेली, त्याच्यामुळे आपलं आयत्या वेळेस पटकन आपल्याला टाकायला मदत होते. आणि चिमूटभर मीठ टाकायचं आपलं, थोडंसं मीठ टाकलं ना की कुठलाही गोड पदार्थ करायला घेतात थोडंसं चिमूटभर मीठ टाकायचं. आता ह्याला आपण मंद गॅसवर असंच उकळायला ठेवूयात. ही खीर नक्की तुम्ही ट्राय करा आणि मला नक्की सांगा कशी झाली ही खीर, कमेंट करून नक्की मला सांगा. तुम्हाला आवडेल, ह्यात हेच नाही आहे, आवडणार तुम्हाला ही खीर. बघू शकता आता ह्याला छानपैकी अशी उकळी आलेली आहे, आपली तयार झाली आता ही खीर. तांदूळ न भिजवता कशी झाली ही खीर मला ती नक्की कमेंट करून सांगा. तर माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. तर नक्की करून बघा आणि मला नक्की सांगा पुढच्या वेळेस की कशी झाली ही म्हणून. तर पुन्हा भेटूया आपण पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.